रातोरात श्रीमंत होणार या राशीचे लोक दिवाळीमध्ये निर्माण होतील एकापेक्षा एक दुर्मिळ योग. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. सोन्या चांदीच्या नाण्यांचा होईल पाऊस. दिवाळी दोन हजार पंचवीस. दिवाळीतील गोचर ग्रह विशेषतः या तीन राशींसाठी शुभ असतात. ज्योतिषशास्त्रानुसार ही दिवाळी वृषभ, सिंह आणि कुंभ या राशींच्या लोकांसाठी खूपच शुभ राहणार आहे. कार्तिक महिन्यातील अमावस्येच्या रात्री देवी लक्ष्मीची पूजा केली जाते आणि दिवाळी सण साजरा केला जातो. यावर्षी दिवाळी सण वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी साजरा केला जाईल. या दिवाळीत ग्रह आणि नक्षत्रांच्या हालचाली अनेक शुभ योग निर्माण करत आहेत. या शुभ योगांमध्ये लक्ष्मीची पूजा केल्याने अनेक पटीने जास्त फळे मिळतात. ही लक्ष्मी मातेची विशेष कृपा असेल. यावर्षी दिवाळीला कोणकोणते शुभ योग शुभ योग करत आहेत ते जाणून घेऊयात. तसेच लक्ष्मी पूजेसाठी सर्वात शुभ काळ कोणता असेल तेही आज आपण या व्हिडिओमध्ये जाणणार आहोत. शनी वक्री योग. यावर्षी दिवाळीला न्यायदेवता शनी वक्री स्थितीत असेल. असा संयोग दुर्मिळ आहे आणि यावर्षी वृषभ आणि मिथुन या सहकारी राशींसाठी ते चांगले राहील, पण फायदे मिळू शकतात. दिवाळीत शनीची उलटी हालचाल अनपेक्षित आर्थिक लाभ आणि यशाचा योग बनत आहे. हंस महापुरुष योग. दिवाळीच्या दिवशी आनंद आणि सौभाग्य देणारा भगवान गुरु आपल्या उच्च राशी कर्क राशीत व गोचर करेल, ज्यामुळे हंस राजीव राजयोग होईल. ज्योतिषशास्त्रानुसार आयुष्य महापुरुष राजयोग अपार संपत्ती, सन्मान, ज्ञान ज्ञान आणि यश मिळेल. बुधादित्य राजयोग. दिवाळीत तीन दिवस आधी सतरा ऑक्टोबर रोजी सूर्य तूळ राशीत व प्रवेश करेल आणि तिथे आधी उपस्थित असलेल्या बुधाला संयोग करून बुधादित्य राजयोग तयार करेल. संपत्ती, विलासिता आणि वैभव देणारा शुक्र तुम्हाला ज्ञान, नेतृत्व आणि यशही देईल. कलात्मक राजयोग. दिवाळीला कन्या राशीत शुक्र आणि चंद्राचा सहयोग कलात्मक योग करेल. हा योग नातेसंबंधामध्ये प्रचंड आराम, मानसिक शांती आणि प्रेम देतो. या राशींसाठी दिवाळी सर्वात शुभ असते. दिवाळीतील गोचर ग्रह विशेषतः तीन राशींसाठी शुभ असतात. ज्योतिषशास्त्रानुसार ही दिवाळी वृषभ, सिंह आणि कुंभ राशींच्या लोकांसाठी खूप शुभ राहणार आहे. या राशींच्या लोकांना अनपेक्षित आर्थिक लाभ आणि बुद्धी मिळण्याची शक्यता आहे. दिवाळी हा लक्ष्मीपूजनाचा शुभ काळ आहे. त्यातील शुभ मुहूर्त आता आपण पाहूयात. अभिजित मुहूर्त दिवसा अकरा वाजून त्रेचाळीस मिनिटे ते बारा वाजून अठ्ठावीस मिनिटे. अमृतकाळ दुपारी एक वाजून चाळीस मिनिटे ते तीन वाजून सव्वीस मिनिटे. लक्ष्मीपूजा मुहूर्त संध्याकाळी सात वाजून आठ ते आठ वाजून अठरा मिनिटे. वृषभ वेळ संध्याकाळी सात वाजून आठ मिनिटे ते नऊ वाजून तीन मिनिटे. निश्चित काळ पूजा मुहूर्त मध्यरात्री अकरा वाजून एक्केचाळीस मिनिटे ते बारा वाजून एकतीस मिनिटे. नरक चतुर्थीचा दिवस. या दिवसाला पहिली अंघोळ देखील म्हणतात. या दिवसाचे महत्त्व म्हणजे या दिवशी भगवान श्रीकृष्णाने नरकासूर राक्षसाचा वध केला आणि त्यानंतर तेलाने स्नान करून आपला विजय साजरा केला. याच परंपरेनुसार नरक चतुर्थीला पहाटे अभ्यंग स्नान करण्याची प्रथा आहे. दिवाळीचा मुख्य दिवस म्हणजे लक्ष्मीपूजन. यंदा वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी लक्ष्मीपूजन होणार आहे. पण लोकांमध्ये अजूनही गोंधळ आहे की दिवाळी वीस ऑक्टोबरला आहे की एकवीस ऑक्टोबरला, कारण दिवाळी कार्तिक अमावस्येला साजरी केली जाते. यावर्षी अमावस्या वीस ऑक्टोबरला सुरू होऊन एकवीस ऑक्टोबरपर्यंत आहे, म्हणजे सोमवारी दिवाळी साजरी केली जाईल. बावीस ऑक्टोबरला बलिप्रतिपदा आणि दिवाळी पाडवा साजरा केला जाणार आहे. नवविवाहित वधूवरांसाठी हा दिवस फार खास असतो. दिवाळीचा शेवटचा आणि भावा बहिणीचा पवित्र नात्याचा उत्सव म्हणजे भाऊबीजेचा सण साजरा करतात. या दिवशी बहीण भावाला ओवाळते आणि भावाच्या सुख समृद्धीसाठी प्रार्थना करते, तर भाऊ बहिणीला भेटवस्तू देतो. अशा प्रकारे तुम्ही दिवाळी साजरी आनंदाने करा. वरील व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.